भारत माता की, भारत माता की. लक्षात आलं की दोन तीन महिने गेल्यानंतर आपण मित्रांसोबत चहा प्यायला जातोय, आपण कॉफी शॉपला जातोय, आपण सिनेमा पाहायला जातोय आणि मग आपल्याकडून आपण ज्या गोष्टीसाठी पुण्यात आलोय ती गोष्ट कुठेतरी होत नाही. हे लक्षात आल्यानंतर जसं आता सरांनी सांगितलं की एक दोन चांगले मित्र पाहिले आणि आम्ही ठरवलं की आपण आज आपले आईवडील राबराब तिकडं राबतायत आणि आपण इकडं त्यांच्या कष्टाचं चीज करण्याऐवजी जर टाइमपास करत असू तर ते आपण चूक करतो. ठरवलं की आपण तीन वर्ष कचऱ्याच्या डब्यात पडून अभ्यास करायचा. कचऱ्याच्या डब्यात पडून म्हणजे काय, तर मोबाईल वापरायचा नाही, कोणाच्या वाढदिवसाला, कोणाच्या वास्तुशांतीला, कोणाच्या घरच्या काही सत्यनारायणाला, कोणाच्या लग्नाला गावाकडे जायचं नाही, मित्रांसोबत टाइमपास करायचा नाही. खूप चांगला अभ्यास, कष्ट करण्याची, अभ्यास करण्याची जी सातत्य पाहिजे ते तुमच्यामध्ये पाहिजे. त्यामुळं आणि असं म्हणत नाही की सगळेजण D Y S P, I S, I P S व्हा, कुणी इंजिनियर व्हा, कुणी डॉक्टर व्हा, कुणी कृषी अधिकारी व्हा, कुणी राजकारणी व्हा, कुणी शिक्षक व्हा, वेळ पडली तर हे उभं राहिलेले ते काही जण महाराज व्हा, कीर्तनकार व्हा, जे आवडेल ते व्हा, परंतु त्याच्यामध्ये टॉपला कारखान्यावरती जाऊन जनावरासारखं जगणं जगतायत, राबराब राबतायत. तर आपलं प्राथमिक कर्तव्य हे आहे की त्यांच्या हातातला कोयता बंद करणं आणि ठरवलं की आपण स्वतःच्या जीवावर अभ्यास करू, आपण स्वतः परीक्षा पद्धत समजून घेऊ, आपण ही परीक्षा द्यायची आणि पास व्हायची. आणि मग बी ए ला ऍडमिशन घेतलं आणि कारखान्यावरती जाऊन जनावरासारखं जगणं जगतायत, राबराब राबतायत. तर आपलं प्राथमिक कर्तव्य हे आहे की त्यांच्या हातातला कोयता बंद करणं आणि ठरवलं की आपण स्वतःच्या जीवावर अभ्यास करू, आपण स्वतः परीक्षा पद्धत समजून घेऊ, आपण ही परीक्षा द्यायची आणि पास व्हायची. आणि मग बी ए ला ऍडमिशन घेतलं आणि फर्स्ट इयर पासून तो मुलगा आठवीला असताना कुणाचाही मर्डर करणार नाही. ज्या मुलाला आणि मुलीला आई वडिलांच्या कष्टाची आणि आपण केलेल्या दुष्कृत्यामुळं आई वडिलावर काय येतं, आई वडिलावर काय परिणाम होतील याची जाणीव असेल त्या मुलाच्या हातातून गुन्हेगारी कृत्य होणार नाही. त्यामुळं आपल्या आजूबाजूला ज्या काही घटना घडतायत, एक पोलीस अधिकारी म्हणून सांगतो की या घटना निंदनीय असताना याच्यावर जर उपाय काही असेल तर त्याच्यावर दोनच व्यक्ती उपाय करू शकतात, एक म्हणजे तुमचे आई वडील आणि दुसरे म्हणजे शिक्षक. त्यामुळं आज पोलीस अधिकारी म्हणून काम करत असताना मी बऱ्याच वेळा पाहतो, अल्पवयीन मुलं गुन्हेगार होताना दिसतात. अल्पवयीन मुलं चोऱ्या, दरोडे, भांडणं, हाफ मर्डर, मर्डर करताना दिसतात. अल्पवयीन मुलं पोक्सो सारख्या, रेप सारख्या प्रकरणामध्ये अडकताना दिसतात. अल्पवयीन मुली वयाच्या पंधराव्या, सोळाव्या, सतराव्या वर्षी कुठल्या तरी छपरी मुलांसोबत पळून जाताना दिसतात. खरं तर तुम्ही लहान आहेत, तुमच्याशी हे बोलणं कदाचित चुकीचंही असेल, पण हे कोणीतरी सांगितलं पाहिजे आणि कोणीतरी तुमच्या मोठ्या भावाप्रमाणे तुमच्याशी शेअर केलं पाहिजे. कारण ज्या वेळेस आम्ही फील्डवर काम करतो त्यावेळेस अक्षरशः डोळ्यात पाणी येतं पाहून की सोळा वर्षाची, पंधरा वर्षाची मुलगी आपल्या अज्ञानामध्ये आकर्षणाला बळी पडून किंवा काहीतरी डोक्यात घेऊन पिक्चर पाहून, सिनेमे पाहून ज्यावेळेस एखाद्या मुलासोबत पळून जाते आणि परत ती येते, आई वडील गुराढोरासारखे रडत असतात, परंतु त्या मुलीच्या डोळ्यात पाणी नसतं. हे दुर्दैव आहे. त्यामुळं इथं बसलेल्या ज्या मुली आहेत, माझ्या लहान बहिणीप्रमाणे आवर्जून सांगेल की आपलं तुम्ही सज्ञानपणात जाईपर्यंत, तुमचं शिक्षण पूर्ण होईपर्यंत आपल्या आई वडिलाच्या आदेशाचं, संस्काराचं पालन करा. जोपर्यंत आपले आई वडील तुम्हाला तुमच्यासाठी चांगला निर्णय घेत नाही, जोपर्यंत तुमचं चांगलं शिक्षण होत नाही, जोपर्यंत तुम्ही चांगल्या पदावर जात नाही, तोपर्यंत या आभासी गोष्टींना भुलू नका. शेअर करायला मला संधी सरांनी दिली. या शाळेचे प्राध्यापक, मुख्याध्यापक आदरणीय कोकळे सर, खरं तर सरांची खूप तळमळ होती, खूप दिवसापासून सरांचं चाललं होतं की आमच्या मुलांसाठी एकदा तुम्ही शाळेमध्ये या. खरं तर माझं भाग्य समजतो आणि मी सरांना खरंच thank you म्हणतो की सर, अशा एका चांगल्या गुणवंत शाळेत मला तुम्ही बोलवलं. आणि मी तर मी तर अशा शाळेत शिकू शकलो नाही, पण मी प्रयत्न करेल की उद्या जर माझं लग्न झालं, मुलं झाले तर अशा शाळेत टाकण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून ते तरी चांगल्या शाळेत शिकतील. त्यामुळे नक्कीच की ही शाळा अविस्मरणीय, तुमचं आणि माझं नातं कायम राहील. तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, भावंडांनो, खूप मोठं व्हा.
तर आम्ही पण सगळे विद्यार्थी टाइम टेबल तयार करतो, पण ते आमच्याकडून हंड्रेड पर्सेंट फॉलो होत नाही. तर आम्ही ते कसे करावे, काही मार्गदर्शन.
त्याच्यामध्ये मी सांगायचं राहिलो की नियमावली तयार केल्यानंतर आम्ही ठरवलं होतं की नियम जर मोडला तर दंड केले होते, शंभर रुपये, दोनशे रुपये, तीनशे रुपये, चारशे रुपये, बरोबर. हे आम्ही आमच्या लेवलला केलं होतं. काय केलं होतं तर संध्याकाळी अकराच्या आत झोपायला,
एम पी एस सी किंवा यू पी एस सीचा रिझल्ट लागला तेव्हा तुमच्या रिॲक्शन, तुमच्या घरच्यांची रिॲक्शन काय होती?
परंतु त्यावेळी मी माझ्या वडिलांना कॉल केला होता, त्यावेळेस रिझल्ट गेला होता, पहिल्या रिझल्टची गोष्ट सांगतोय. आणि वडिलांना म्हटलं की मी आता अधिकारी होऊ शकत नाही, माझा रिझल्ट गेलाय, मी तुम्हाला फसवलं, मी तुम्हाला म्हटलं होतं की मी अधिकारी होणार आहे, पण नाही होऊ शकत, माझा निकाल गेलाय. त्यावेळेस माझे वडील कारखान्यावरती होते ऊस तोडायला. त्यावेळेस माझ्या ऊस तोड्या आणि अडाणी बापाने मला सांगितलं होतं की, ते मला भावड्या म्हणतात, म्हणले भावड्या आम्ही आमच्या आयुष्यात पस्तीस वर्ष ऊस तोडलाय, अजून पाच वर्ष तुझ्यासाठी ऊस तोडू, पण तुला यायचं तर लाल दिव्याच्या गाडीतच यायचं. मग हा एक फोन सांगितला तुम्हाला जो जुना, आणि त्याच्यानंतर जो फोन केला ज्यावेळेस रिझल्ट आला होता, काहीच बोललो नाही, फक्त तिकडून वडील रडत होते आणि मी इकडून रडत होतो. आणि एवढंच म्हटलं, बापू तुमचा पोरगा साहेब झालाय, लाल दिव्याच्या गाडीत यायला लागेल. एवढंच बोललो. तिकडे जल्लोष सुरू झाला, इकडे जल्लोष सुरू झाला. आणि त्याच्यानंतर जो मान भेटला, जो सन्मान भेटला, तुम्ही बरेच जण युट्यूबवरही व्हिडिओ काही मुलांनी मित्रांनी टाकलेले आहेत, पाहू शकता. त्यामुळं तुम्ही जो प्रश्न विचारला की तो आनंद, तो आनंद म्हणजे व्यक्तच करू शकत नाही, एवढा मोठा आनंद होता. आणि मित्रांनो खरं सांगतो, आज माझा बाप अडाणी बाप आहे, पण रस्त्याने चालायला लागलं तर शंभर माणसं ज्यावेळेस हटकतात, आपल्या बापाला मान सन्मान देतात, आमदार, खासदार, मंत्री, अधिकारी ज्यावेळेस त्यांना मानपान देतात, तो जो आनंद असतो तो आनंद गगनात न मावणारा असतो. मला तुम्ही कुणीही करू द्या, मला काही वाटत नाही, पण माझ्या वडिलांना एखादा अधिकारी बोलला, बरेच वेळा मग माझ्या वडिलांना बापूंना कलेक्टर भेटले, आमदार भेटले, मंत्री भेटले, त्यांचं कौतुक केलं. मग मी बऱ्याच वेळा माझ्या मित्रांना म्हणत असतो, माझा बाप हवेत चालतो आता, हवेत, बरोबर. त्यांना त्याचा गर्व नाही, आजही त्यांच्या पायात तीस रुपयाची पाव चप्पल असते. त्यांच्याकडे बघितल्यानंतर जे समाधान भेटतं, जो आनंद भेटतो, तो गगनात न मावणारा असतो. त्याच्यामुळे त्यासाठी तुम्ही अभ्यास करा, त्यासाठी तुम्ही नोकरीला लागा.
करायचे असतील तर क्लास लावणं हे खूप गरजेचं झालं आहे. तर तुम्ही यु महाराष्ट्र लोकसेवा आयोगासारखी परीक्षा विदाऊट एनी क्लास केली, तर तुम्ही कसा अभ्यास केला याबद्दल थोडी माहिती.
क्लासने आपला अभ्यास हलका होतो, आपल्याला मार्ग भेटतो, हे खरं आहे. परंतु जर एखाद्याची परिस्थितीच नसेल तर तुम्ही आयोगाच्या मागच्या प्रश्नपत्रिका आणि आयोगाचा जो सिलेबस आहे त्या सिलेबसमध्ये जे पॉईंट आहे ते तुम्ही चांगल्या रेफरन्स बुकमधून वाचू शकता. आणि आजकाल तर ऑनलाईन क्लासेस पण खूप आहेत, प्लस यूट्यूबवर सुद्धा तुम्हाला जे पाहिजे ते भेटत आहे. म्हणजे तुम्ही कुठल्याही गोष्टीबद्दल सर्च केलं, आज प्रत्येकाच्या घरी मोबाईल आहे, गुगलवर किंवा यूट्यूबवर सर्च केलं तर जगातली कुठलीही माहिती उपलब्ध आहे.
तर विद्यापीठला ॲडमिशन घ्यावं लागतं, मग ते कशासाठी?
असं काही नाही विद्यापीठला म्हणजे कशासाठी, स्पर्धा परीक्षेसाठी असं काही नाही.
हां.
स्पर्धा परीक्षेमध्ये येणारे आज कुणीही स्पर्धा परीक्षेमध्ये पास होतो. माझं स्वतःचं बी ए झालं, म्हणजे आर्ट्स आर्ट्समधून माझी पदवी आहे. बरेच जण कुठल्याही क्षेत्रातले आहेत, बरेच जण बी एस सी करणारे आहेत, बी ए करणारे आहेत, बरेच जण डॉक्टर आहेत, इंजिनियर.
सर, माझा क्वेश्चन असा होता की आपण सेल्फ स्टडी करताना काय दक्षता घ्यायला पाहिजे?
सेल्फ स्टडी करताना सगळ्यात महत्त्वाचं मोबाईलला दूर ठेवायचं. म्हणजे आता पहा, तुम्ही म्हणत असता एकीकडे हे म्हणता की यूट्यूब वापरा, नेट वापरा, मोबाईलला दूर ठेवा. मी कुठल्या अर्थाने बोलतोय, मोबाईलवर तुम्ही जर गाणी, पिक्चर, व्हिडिओ कॉल हे ते करत असाल ते बाजूला ठेवा. जिथं तुम्हाला मोबाईल अभ्यासासाठी लागतोय तिथं वापरा. त्यांनी काय होतं, कॉन्सन्ट्रेशन तुमचं चांगलं राहतं. दुसरी गोष्ट, सेल्फ स्टडी करताना एक मनामध्ये खूप जिद्द लागते. ज्या जागेवर बसलाय त्या जागेवरून न उठण्याची जिद्द लागते. नाहीतर
हे वाक्य खास त्यांच्यासाठी मी या ठिकाणी म्हणत आहे. दौलत बाप की हो और घमंड बेटा करे, दौलत बाप की हो और घमंड बेटा करे, ये भी कोई बात है? बात तो तब बनती है जब दौलत अपनी हो और घमंड बाप करे. या ठिकाणी.
माध्यमातून आपल्याशी त्यांनी खूप छान संवाद साधला, आपलं मनोगत व्यक्त केलं, त्याबद्दल विद्यालयाच्या वतीनं धन्यवाद व्यक्त करतो आणि विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय पोकळे सरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आपल्याला आज वेळ दिलेला आहे, चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. निश्चितच त्यांचं मार्गदर्शन आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये प्रेरणादायी ठरेल याची मला खात्री आहे. आणि खरोखरच साहेब, आमच्या विद्यालयामधील विद्यार्थी तुमच्या या मार्गदर्शनाचा निश्चितपणे विचार करतील आणि त्या दृष्टिकोनातून वाटचाल करतील. असो, तुम्ही या ठिकाणी आलात आणि आम्हाला बहुमोल असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी विद्यालयाच्या वतीने तुमचं हार्दिक हार्दिक आभार मानतो. त्याचबरोबर शेख सर आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी आले, त्याबद्दल सुद्धा मी विद्यालयाच्या वतीने आभार मानतो. आणि हा.